Good morning guys. तर आता आपण आहोत दार्जिलिंगमध्ये आणि आता आपण जाणार आहोत नेपाळची बाउंड्री बघायला. तर असंच कंटिन्यू राहा. मामा जरा येऊ. आलू पराठा आहे, दही, यो काय उत्तप्पा ना, यो काय बोलतात त्याला, एग्स.
ही आहे नेपाळची बाउंड्री, पण वातावरण क्लाउडी असल्यामुळे काय क्लिअर दिसत नाही.
Pine forest.
से आर्मी का पहले वो उनका जो वो पोस्टिंग के लिए जो बॉक्स बनता था सर, इसका फर्नीचर से
तर आता आपण आहोत मिरिकमध्ये आणि हा आहे तिथलं गार्डन. मला याचं नाव तर नाही माहीत.
चला फोटो काढून घे.
एक फोटो घ्यायचा अश्विनी, दे मोबाईल.
मिरिक पार्क.
नाही.
पाईन आहे का?
हा मिरिक आहे, मिरिक, मिरिक लेक.
मिरिक मिरिक मिरिक.
आराम से जाने दो.
इकडे काय भरपूर कसा हे बोलले.
अरे डेंजरस है.
कट केले त्यांनी सकाळी.
ए, थोडं-
इथे एवढा धुका होता की आम्हाला समोरची गाडी सुद्धा दिसत नव्हती. पूर्ण डोंगरमध्ये असंच होतं.
फायनली आम्ही रूमवर पोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि निघालो हाँगकाँग मार्केटला जायला.
Siliguri हाँगकाँग मार्केट.
मेन मार्केट इथून चालू होतं. इथे आपल्या इकडे न भेटणाऱ्या बहुतेक गोष्टी होत्या, पण कॉस्टली पण तेवढ्याच होत्या. इथून आम्ही थोडीफार शॉपिंग केली आणि त्याच्यानंतर जेवलो आणि गेलो रूमवर, कारण का आम्हाला जंगल सफारीला जायचं होतं सकाळी लवकर. तर आम्ही पोचलो बेंगॉल सफारीला. हे आहे एंट्री गेट. इथे तिकीट काढावं लागतं. जसं तास तसे अमाऊंट जास्त असते.
ए दे, ए दे, ब- ए छत्री, तुम्ही इथं थांबा, गाडी इधर आएगा ना लेने के लिए.
खूप पाऊस असल्यामुळे आम्हाला धावत पळत गाडीजवळ जावं लागलं.
Bengal safari Siliguri.
म्हणून तो एक एक उघड, त्याला पण उघडाला बघ किती सेफ्टी आहे. मग ते डायरेक्ट जालीच्या आतमध्येच आहे. त्याची ड्युटी असेल त्याला पण इथं आतमध्ये गाडीने सोडत असेल. खुल्ला असतात ना हो. ते मग ते मला तर वाटतंय मग ते पूर्ण बाउंड्री मारली असेल का ते प्राणी बाहेर नाही झाला पाहिजे म्हणून ते इकडेच फिरत असतील.
जंगलात भेटत असेल ते इकडं आणून सोडतात.
यार पण मध्ये त्यांचा खाण्याचा कसा बंदोबस्त करत असतील रे? हा हा आला, हे बघ आहेत वाटतं पुढं.
जंगल पण आहे ना. जरा ठिकठिकाणी ना.
ए हे बघ पुढं आहे बघ काहीतरी.
अरे नाही अरे नाही
अरे नाही अरे
अरे नाही अरे नाही, हे बघ सगळं भिजल्यात बघ.
भिजल्यात त्या पण सगळ्या. पाऊस गेला नेमका तेव्हा भिजल्यात त्या.
मोर पण आहे बघ, हे बघ मोर बघ बच्चू, पिकॉक बघ.
पिकॉक, डिअर.
खरोखर आहे, भिजल्यात नाही.
दिसत नाही काय हो?
अरे नाही बघा माना हलवत्यान.
ओरिजिनल भिजले, भिजले, भिजलेत ते म्हणून तसं.
ओरिजिनल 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 ओरिजिनल.
घ्या ना फोटो बिटो घ्या. हे जागृती आहे घे.
ते काय अहो, ते काय अमान आलेले बघा मधले.
नाही हलतात.
हा आता आली मान.
तेव्हा कान हलतो तिकडचा कडाचा.
तुमचं लक्ष नाही यार खरोखर.
नाही नाही नाही, ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
अरे मी कान हलवताना पाहिलं त्यांना.
तो तिकडचा हलतोय पाय, तो पाय हलतो. ओरिजिनल आहे ना?
बाबा आहे बघ.
वैदे घे.
हा नाही नाही ओरिजिनली अरे मस्त है रे, बहुत बड़ा बड़ा है रे.
ओरिजिनल आहे.
कशी बघते बी क्युटी.
हो, या मोठ्या आहेत अजून इकडच्या.
देखो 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 आहेत ना बघ
इथं पण भरपूर आहेत. इकडं लय आहेत.
वैदे इकडे लय मोठे आहेत.
इकडे मोठ्या मोठ्या आहेत.
इकडं बघ बाय. आहेत ना काय आहे? हरिण आहे ना.
पाऊस पण गेला.
अरे तुम्ही बेकार झाल्या.
Tiger gate.
आला खतरनाक आहे.
तुमच्या समोर बघा इकडे.
कुठं अरे
हे बघा.
हो काय
जाळ्यात ठेवलाय का?
बोलल्या ना ते तिथे बसली स्वतः.
आला का
वैदे काढ.
च्या गावात कसला आहे तो.
दोन आहेत. ते बोलले ना बर.
काय नाही, यांना बाहेर नसतील काढत,
साहेब.
हा?
नसतील काढत बाहेर. या काचा पण पडतील पार उडी मारून. झाडावर पण चढतात ते,
खाया बियाला टाकायला कोणतरी जायत असेल.
झाडावर पण चढतात.
छोटा आहे, खतरनाक आहे रे. पट्ट्याचा आहे, पट्ट्याचा आहे हो.
संभाजी महाराजांना मारण्यासाठी ना त्यांनी
पाऊस असल्या कारणामुळे आम्हाला काही जास्त बघायला मिळालं नाही.
सिंह सोडला. गाडी.
आणि त्यानंतर आम्ही पोचलो रूमवर, बॅगा वगैरे घेतल्या आणि निघालो घरी यायला. दोन दिवस ट्रॅव्हल करून फायनली पोचलो आपल्या एरियामध्ये. आणि बघू शकता आमच्या नितीन भाऊंची खुशी.